संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
संघर्ष पत्रकार संघाचा स्तुत्य उपक्रम, स्वातंत्र्यदिनी सैनिकांच्या आईवडिलांचा सन्मान. पत्रकार अंकुश भोईर हे आदर्श पत्रकार दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून संघर्ष पत्रकार संघ ठाणे आयोजित शहापूर, मुरबाड, कल्याण येथील सैनिकांचा तसेच त्यांच्या आई-वडिलांचा आणि गुणवंत व्यक्तींचा सन्मान सोहळा माऊली गार्डन हॉल, मुरबाड येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, दानशूर व्यक्तिमत्व डॉक्टर नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाण्यावाला, नावाजलेले गायक जगदीश पाटील, संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश हजारे, उल्हास पाटील, मुरबाडी बाई प्राची पाटील, वसंत लोणे, रवींद्र घोडविंदे यांसह विविध क्षेत्रांतील मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश हजारे यांनी केले, तर कार्यक्रमासाठी विशेष मेहनत संघर्ष पत्रकार संघाचे मुरबाड तालुका अध्यक्ष नरेश म्हापसे व संघर्ष पत्रकार संघाच्या सदस्यांनी घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी विविध समस्यांवर आपल्या लेखणीद्वारे नेहमीच आवाज उठवणारे, पत्रकार क्षेत्रात गेल्या तेरा वर्षांपासून काम करणारे संघर्ष फास्ट न्यूज चॅनलचे संपादक तथा दैनिक अग्रलेख पेपरचे पत्रकार अंकुश भोईर यांना त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाची पोचपावती म्हणून करत असलेल्या कामाची दखल घेऊन संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्हा यांच्या वतीने आयोजित पत्रकार अंकुश भोईर यांना अत्यंत प्रतिष्ठेचा आदर्श पत्रकार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार ज्येष्ठ दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाण्यावाला, महाराष्ट्राचे नावाजलेले गायक जगदीश पाटील, संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते माऊली गार्डन हॉल, मुरबाड येथे आदर्श पत्रकार दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांनी संघर्ष पत्रकार संघ व निवड समितीचे आभार व्यक्त केले. चला पाहूया या संपूर्ण सोहळ्याचा विशेष
उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे आज सकाळपासून पूर्ण कार्यक्रम आहे, पण सगळे लेट लेट होत चाललेले आहे. मला बरं आनंद वाटला योगेश, पत्रकार समाजातल्या काही निवडक लोकांचा सन्मान करून समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचा जे प्रयत्न केला जातोय, हा खऱ्या अर्थाने ज्यांचा गौरव होतो त्यांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे आणि पत्रकार करतात याच्यामध्ये अजूनही आनंदाची बाब आहे की पत्रकार मंडळी पुढाकार घेऊन अशा प्रकारची निवड करतात आणि त्या निवडीचा नक्कीच चांगला विचार आज समाजाला दिशा देण्यासाठी होईल. अशा प्रकारचं मी मनापासून ज्यांची निवड झाली त्यांचं अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल तर त्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे.
आता सध्या तशी परिस्थिती राहिली नाही. वेगवेगळ्या विचारातली मंडळी कोणत्या क्षेत्रामध्ये कसं काम करावं हा कधी विचारच करत नाही. पण आपण काही चांगले निवडत ज्यावेळेला निवडतो त्या टायमाला नक्कीच समाजामध्ये चांगले विचार करणारे लोक सुद्धा आहेत आणि त्यांचा कधीतरी गौरव झाला पाहिजे. आणि हे खरं म्हणजे सगळ्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजेत. पत्रकार मंडळी नेहमी काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणतात, पण अशा कार्यक्रमामधून त्यांचा गौरव करून एक पत्रकारिता सुद्धा समाजाची बांधिलकी आहे, समाजाला दिशा देणं हे सुद्धा पत्रकारांचं कर्तव्य आहे. आणि निश्चित त्या माध्यमातून एक चांगला उपक्रम हा आपण मुरबाड सारख्या ठेवला. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देईन. मुरबाड, शहापूर किंवा ठाणे जिल्हा हा आपला विकसित होणारा जिल्हा आहे आणि मी नेहमी सांगत असतो काम करणाऱ्या क्षेत्रामधल्या सर्वच नागरिकांना की तुम्ही आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास होण्याच्या बाबतीमध्ये कधीतरी आपण चांगले विचार समोर समाजाचे आणले पाहिजे. तुमच्यामध्ये गुणांचा जो काही असेल समाज समावेश, त्या गुणांच्या माध्यमातून आपण खरं विकासाच्या माध्यमातून पुढे कसं जावं हे एकदा कधीतरी आपण समाजाच्या समोर सांगितलं पाहिजे. कारण शेवटी कधी कधी सर्वसामान्य माणूस सुद्धा चांगले विचार आपल्याला सांगत असतो आणि ते विचार जर समाजासाठी राबवले तर समाजाची प्रगती होते. मग तो समाज कुठला आहे हा विचार न करता आपण जे करतो ते सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करून करतोय, हे विचार समाजाच्या पुढे आज येणं कालाची गरज आहे. सध्या खूप वेगळ्या प्रकारची मानसिकता झालेली आहे. प्रत्येक जण चांगला विचार करायला गेला तर त्याच्यावर टीका होते. पण ज्या वेळेला आपण समजून घ्यायचं की ज्या झाडाला फळं येतात ना त्या झाडावर दगडी मारल्या जातात आणि फळं नसतील ना दगड मारत असतील तर त्याचा विचार आपण करायचा का तो कोण असेल. आपल्याला फळं येणाऱ्या झाडांच्यावर दगडी मारणारी माणसं तयार झाली पाहिजेत तर खऱ्या अर्थाने त्या फळाची किंमत तयार होऊ शकेल. आणि म्हणून योगेश आपण हजारे यांनी जे चांगल्या विचारातून माणसे यांनी सगळ्यांनी तयारी करून एक समाजामध्ये चांगला परंपरा ठेवण्याचा जो प्रयत्न केलाय त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांची निवड झाली त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयवंत नामोल्लेख केला जात आहे दीपक भास्कर राऊत, मेजर दीपक भास्कर राऊत यांचा खरं तर ज्यांनी आपल्या जीवनाची गाथा पूर्ण लिहिली आहे या धर्तीवर अमोल दौलत झुंजार राव यांचा आणि यांच्या परिवाराचा विशेष सन्मान या कार्यक्रमाच्या मध्यंतरी येऊन पोहोचलेलो आहोत. कदाचित आपल्यासाठी सुद्धा शिताफीनं घेतला आहे. खूप सुंदर, मनापासून धन्यवाद. विनोद श्रीपद भोईर या सैनिका अत्यानंद होत आहे.
जय जवान. गौरव परदेशी पुढील नाव आहे गौरव परदेशी. सुरेश कुर्ले, सुरेश कुर्ले. अमोलदादा शिंदे, आपणास आपण मंचावर येऊन हा सन्मानाचा तुरा आपल्या शिरपेचात खाऊन घ्यावा. मी अ, दोन्ही आयोजकांना.